ग्राम आज ग्रामदैवत संध्याकाळी देवी आणि सर्व थोरा महापुरुषांचं दर्शन घेऊन आज आयुष्यातला एक सुवर्ण सण की मला माझ्या गावानं माझ्या आईवडिलांनी त्या ठिकाणी शब्द झालेले खरं तर पाहायला वेळतात भावना आयुष्य एक मोठा दिवस आहे मोठा क्षण संघर्षातून हा दिवस आहे काय दावा करता विजया नक्की आईवडिलांची कृपा सर्व ग्रामस्थांची मतदारसंघातल्या थोरा महापुरुष थोरांची आणि देशाचे शरदचंद्र पवारसाहेबशी मोठे वडील मोठे दादा खासदार साहेब व सर्व <Pinechte> नेते मंडळींनी ने ज्यांनी ज्यांनी मला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये साथ दिली सहकार्य केलं या सर्वांचा त्या ठिकाणी खूप खूप आभार की आजचा हा सुवर्ण दिवस आला आणि मला माझ्या स्वतःच्या विधानसभामध्ये मी त्या ठिकाणी स्वतः उमेदवारांनी मी माझं मतदान केलं मला खूप त्या ठिकाणी आनंद होतोय आणि नक्कीच ही दिलेली संधी मी भविष्यामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी घालतो शंभर टक्के